आई, आज काय बनवणार जेवायला? भरपूर दिवस झाले तुझ्या हातचं ना तिकटवणी नाही खाल्लं. आज तिकटवणी बनवणार.
तिकटवणी करते. तिकटवणी म्हणजे सोलवणी. काही जण कसं सोलवणी बोलतात, काही ठिकाणी आम्ही कसं जरा तिकटवणी बोलतो याला. बनवते आणि कशी मुगाची भाजी बनवते, अख्ख्या मुगाची भाजी. हा, कोंब काढलेले कसे मूग पौष्टिक पण, पण आज मी अख्ख्या मुगाची भाजी बनवणार. बटाट्याच्या काचऱ्या बनवून देते तुला बाबे.
मस्तच.
होय, असं हे सात्विक असं ताट मी आज बनवणार आहे बाबेसाठी माझ्या.
हं.
नमस्कार, मी शांती श्रीकांत Gazane आपल्या या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी असं घरगुती आमचं कोकणी पद्धतीतलं जेवण बनवून दाखवणार आहे. चूल पेटवली आहे आणि कढई ठेवली आहे. आधी आपण मुगाची भाजी बनवूया. रोज आपण कसं मोड काढून मुगाची भाजी बनवतो, पण ते अख्ख्या मुगाची पण भाजी चांगली लागते काय हवे?
हा, मस्त लागते.
हा, पण ती कशी करायची ना ती तुम्हाला सांगते मी आज. कढई तापली आहे, आता आपल्याला ह्याच्यात तेल ओतायचं आहे. तेल तापलंय, आता आपल्याला ह्याच्यात कांदा टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला असा बारीक कापून घ्यायचा आहे. बघा, बारीक कापल्यामुळे कसा भाजी मिळून येते चांगली.
हा, भाजीत मग कांदा कांदा असं दिसत नाही.
हा, आणि कांदा आपल्याला हा जरा असा नरम करून घ्यायचा. हा बघा, कांदा थोडासा नरम झाला की आता आपल्याला ह्याच्यात ना असं टोमॅटो टाकायचा आहे. अशा बारीकच जरा फोडी करायच्या आणि टोमॅटो पण आपल्याला असं चांगलं नरम करून घ्यायचं. टोमॅटो पण असं नरम झालं की आता आपल्याला ह्याच्यात ना आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. बघा, या पेस्टमुळेच ना चव चांगली लागते भाजीला. आणि चांगली ही पेस्ट आपल्याला अशी परतून घ्यायची. ही आलं लसणाची पेस्ट टाकल्यामुळे ना भाजीची चव वाढते काय हवे,
हा, आणि सुगंध पण मस्त येतो भाजीला.
भारी येतो. होय, पण कशी पेस्ट करायची माहिती आहे? लसूण जरा जास्त घ्यायची आणि आलं कमी घ्यायचं. लसूण जास्त घेतली ना की कसा सुगंध भारी येतो. मग अशी पेस्ट ही परतून झाली की आता आपल्याला ह्याच्यात मसाले टाकायचे आहेत. गरम मसाला आणि हळद टाकायची आहे. आणि आता आमचा हा घरगुती लाल मसाला. मसाले आपल्याला असे चांगले परतून घ्यायचे. चूल कमीच करायची हा, मसाले करपायला नको म्हणून. खोवलेलं ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, हे बघा थोडी वरनं टाकते, थोडे आता टाकते.
चांगलं हे खोबरं कोथिंबीर परतून घ्यायचं. हा मसालाच किती सुंदर भारी दिसतोय काय वे.
मस्तच दिसतोय. भाजी का नाही चांगली होणार मला सांगा ना आई.
मग असं व्यवस्थित बनवलात ना की भाजी चांगलीच होते.
रोजचं जेवण पण भारी होतं.
होय, मग घरच्या साहित्यात घरगुती पद्धतीने हे.
होय.
आणि आता आपल्याला ह्याच्यात हे मूग आणि बटाटे टाकले आहे. तुम्हाला बटाटा नाही टाकायचं असेल ना, नाही टाकला तरी पण चालेल. हे बघा मूग आणि बटाटे चांगली भाजी अशी परतून झाली की आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे. आता आपण कसं कढईत भाजी करतोय ना, म्हणून जरा पाणी जास्त टाकायचं, म्हणजे शिजायला पाहिजे ना म्हणून.
होय.
आणि ही भाजी कशी माहिती आहे, कुकरमध्ये नाही बनवायची. कुकरमध्ये टाक केलात ना की मूग कसे पटकन शिजतात असे, म्हणजे ही टोपात केलात ना की सगळी चव ना त्याची मुगाची पाण्यात उतरायला पाहिजे. काय हवे,
हा, कुकरमध्ये केला तर काही वेळेला एका दुसरी शिट्टी जास्त झाली की फुटतात मूग.
हा फुटतात, फुटलेत की मग चांगली नाही लागत भाजी.
हा, चव लागत नाही मग.
हा असं हे बघा, चवीनुसार मीठ टाकायचं व्यवस्थित. आणि आता आपल्याला ह्याच्यात ना एक मिरची टाकायची आहे कापून. हे बघा अशी कापून मिरची टाकायची.
अशी वरतून टाकलात ना की दिसते पण मस्त मिरची भाजीत.
हा होय, झाकण ठेवायचं आणि आग वाढवायची आहे आपल्याला. आणि भाजीला चांगला असा कड काढून घ्यायचा. भाजीला बघा मस्त असा कड आलाय. मूग कसे लगेच शिजतात. आणि आग कमी करायची आहे आणि परत झाकण ठेवायचं आहे आणि भाजी आपल्याला चांगलीशी शिजवून घ्यायची. म्हणून सांगते कशी कुकरला भाजी कशी लगेच शिजते एका शिटीत आणि मग चव लागत नाही भाजीला, काय हवे मुगाच्या भाजीचे.
हा. होय.
म्हणून आपल्याला अशी चुलीवर भाजी टोपात बनवायची किंवा गॅसवर बनवा तुम्ही. भाजी शिजते आहे. आता आपण तिखटवण्याचं वाटण करून घेऊया. त्यासाठी हे बघा इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे, लसूण, कोथिंबीर आणि धणे. मिक्सरच्या भांड्यात आपल्याला आधी हे धणे टाकायचे आहेत.
धणे इथे आईने दहा ते पंधरा मिनिटं असे ना पाण्यात भिजत ठेवला नव्हते.
हां, म्हणजे कसे लवकर बारीक होतात मग लगेच अशा.
हा.
आणि दहा एक पाकळ्या अशा लसणीच्या घ्यायच्या. हे बघा लसूण जरा जास्त घ्यायची हा. आणि ओलं खोबरं, ओलं खोबरं आणि कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर आपल्याला ना थोडीशीच घ्यायची आहे, म्हणजे कसं वाटण आपल्याला ते कालवण ना आपल्याला लाल दिसायला पाहिजे, असं हिरवं दिसायला नको, म्हणून कोथिंबीर आपल्याला कमी घ्यायची आहे. थोडं पाणी टाकायचं आहे ह्याच्यात आणि हे बारीक करून घ्यायचं आधी.
आणि मध्ये मध्ये ना अशी आपण बघायची भाजी. हे बघा अशी मूग शिजायला कशी वेळ नाही लागत. थोडं पाणी आहे ना आटवून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. भाजी चांगली आपल्याला शिजवून घ्यायची. हे बघा असं बारीक करून घ्यायचं. आता आपल्याला ह्याच्यात ना हळद टाकायची आहे, थोडीशी हळद टाकायची हा कलरसाठी आपल्याला, आणि लाल मसाला टाकायचा. तिखट कमी, तुम्हाला असे तिखट मसाला असेल ना तर कमी टाका हा, नाही तर तिखट होईल.
होय.
आणि थोडंसं पाणी टाकायचं परत आणि बारीक असं करून घ्यायचं. हे वाटण का बारीक करायचं आपल्याला, चरचरीत असं ठेवायचं नाही, बारीक का करायचं म्हणजे मिळून येतं चांगलं.
हा, तिकटवणी चांगलं मिळून येतं, खोबरं वेगळं असं होत नाही.
हां, होत नाही. असं आपल्याला हे वाटण बघा करून घ्यायचं, अगदी गंधासारखं बारीक, चरचरीत अजिबात ठेवायचं नाही. सगळं मिक्सरचं भांडं वगैरे असं धुवून घ्यायचं. ह्याच्यातच आपल्याला असं पाणी ओतायचं आहे.
म्हणजे फोडणी खमंग बसते.
हा, असं पाणी ओतून घ्यायचं असं बघा. या मुगाच्या भाजीबरोबर आहे ना, मूग कशी जरा गोडसर असतात, या मुगाच्या भाजीबरोबर असं हे तिखटवणी करायचं.
होय. म्हणजे घरात ना आम्ही नेहमी हे कॉम्बिनेशन बनवतो, मस्त लागतं खायला.
हा, होय. गरमागरम अख्ख्या मुगाची भाजी तयार आहे बघा. अगदी भारी झाली आहे बघा, कशी रस्सेदार झाली आहे काय बाबे.
होय, रसरशीत झाली आहे.
हा, हे बघा मूग पण शिजलेत आहेत. असे आपल्याला मूग शिजवून घ्यायचे. हे बघा अशी सरळ करून ठेवायची भाजी झाली आहे. आता आपण कालवण फोडणीला देऊया. टोप ठेवलाय तापत, तेल ओतायचं आहे, तेल जास्त नाही टाकायचं आपल्याला. तेल तापलं की आता आपल्याला ही लसूण टाकायची आहे बघा. आणि लसूण आपल्याला पूर्ण अशी लाल करायची आहे चांगली. हा, लसूण आपल्याला अशी लाल करून घ्यायची. एका हातात असं वाटण घ्यायचं आणि एका हातात असं झाकण घ्यायचं आहे. अशी फोडणी बसायला पाहिजे चांगली, आवाज यायला पाहिजे.
मस्त. हा, मस्त अगदी खमंग.
हा, आणि बघायचं आपल्याला जास्त एकदम पातळ पण नाही करायचं आहे. थोडंसं पाणी ओतते ह्याच्यात आता. हे बघा,
एकदम घट्ट पण मग चांगलं लागत नाही ना हे?
लागत नाही. होय, भांडं वगैरे असं धुवून घ्यायचं आणि ओतायचं. एवढं वास आहे ना हे?
हा, एवढं बास आहे.
हो, हे बघा असं ठेवायचं. कोकम टाकायचं. कोकमामुळे आंबट तिखट असं चांगलं लागतं.
होय.
आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ व्यवस्थित टाका मस्त. हे बघा, हे कालवण करताना ना आपण कुठे जायचं नाही, म्हणजे का कड आल्याशिवाय.
हा,
कड एकदा म्हणजे हे ओतून गेलं ना की त्या कालवणाला कायच चव नाही, नाही बाबे?
चव लागत नाही मग.
हां, म्हणून ओतून जायला नको आहे. इथेच उभं राहून आपल्याला ना हे कालवण आपल्याला शिजवून घ्यायचं. कड आला ना की कमी गॅस करून मग शिजवलात तरी पण चालेल असं.
चालेल. हा.
हे बघा, कालवणाला असा कड आलाय. कड आला की आता आपल्याला ना आग कमी करायची आहे आणि तिखटवणी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आणि झाकण असं पोकळ ठेवायचं. हे बघा, आणि पाच मिनिटं आपल्याला हे तिखटवणी असे शिजवून घ्यायचं चांगलं. सगळी कोकमाची वगैरे अशी चव त्याच्यात उतरायला पाहिजे. तिखटवणी शिजत ठेवलंय बघा. आता आपण बटाट्याच्या काचऱ्या करून घेऊया साध्या सोप्या पद्धतीने, पण ते चविष्ट. काय हवे?
आणि खमंग लागतं. आईच्या हातच्या काचऱ्या ना मस्तच होतात चवीला.
हा होय, दाखवते तुम्हाला करून. चार बटाटे घेतली आहेत. आपल्याला बघायचे आपल्याला किती पाहिजे आहेत, आपण माणसं किती आहेत ना तसे घ्यायचे.
हा,
आणि कापताना ना आपल्याला कापायची पण पद्धत सांगते. काही जण असं बारीक बारीक एक एक करत राहतात, तसं नाही आपल्याला करायचे आहे. जसं आपण गोल काचऱ्या करतो ना आपण, तसेच कापायचे आहे. हे बघा, असे असे कापायचे आणि आणि असे कापायचे. हे बघा,
पटकन होतात.
हां लगेच होतात. नाही तर काय काय जण कसं एक एक बटाटा कापत राहतात.
होय.
हे बघा, असे आपल्याला करून घ्यायचे. एवढे आपल्याला लांब नको असले तर असे कापायचे. हे बघा, हे बघा, असे कापून घ्यायचे.
हा,
हे बघा, आता आपल्याला हे काचऱ्या आहेत ना धुवून घ्यायचे. बटाटे आधी पण मी धुवून घेतली, चांगले असे नितळून घ्यायचे. तिखटवणी बघा असं भारी झालंय, कलर पण भारी आहे. काय हवे?
मस्त आलं आणि चविष्ट लागतंय भाताबरोबर, मस्तच लागतं.
होय, मग तिखटवणी तयार आहे. आता आपण काचऱ्या करून घेऊया.
आता आपण बटाट्याच्या काचऱ्या करूया. पाणी आपल्याला अजिबात हे ठेवायचं नाही आहे, सगळं पाणी असं निथळून घ्यायचं. हा, नंतर मग कसं मीठ टाकल्यावर पाणी सुटतं मग.
होय.
आणि हे लगेचच करायचं आहे, ठेवायचं नाही आहे. ह्याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीनुसार चांगलं मीठ टाकायचं. मीठ कसं लागायला पाहिजे काय हवे.
होय, अळणी ना लागता का मग?
हां, अळणी झालीत की कशी चव नाही लागत मग तेवढी. हळद टाकायची आणि मसाला टाकायचा आहे. आणि मसाला पण आपल्याला कसा थोडा टाकायचा आहे, जास्त नाही टाकायचा, एकदम तिखट नाही करायची. आणि चांगले असे मिक्स करून घ्यायची. एका बाजूला बघा कढई पण ठेवली आहे. कढई तापली आहे, तेल ओतायचं आहे. तेल तापलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात ना मोहरी टाकायची आहे. अशी मोहरी तडतडली की आता आपल्याला सालं काढून अशी बारीक करून लसूण टाकायची आहे. बघा चांगली अशी चेचून टाकायची. आणि नंतर आपल्याला ह्याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकायचा आहे. आणि तेल ना आपल्याला हे असं कढईला असं लावून घ्यायचं, म्हणजे का मग बटाटे चिकटत नाही ना हवे, असं लावून घ्यायचं.
हा.
आणि आता आपल्याला ह्याच्यात हे बटाट्याच्या काचऱ्या टाकायच्या. परतायचे नाही हा आपण, असे फक्त करून घ्यायचे. हे बघा,
म्हणजे जरा सेट होऊ द्यायचे असा.
हा आग कमी करायची आणि हे बघा असं झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ द्यायची फक्त, म्हणजे तो मसाला वगैरे ना त्या बटाट्यांना कसं चिकटायला पाहिजे काय हवे.
हा, नाही तर काही वेळेला ना मसाला सुटतो असा.
हा म्हणून बघा कशी मस्त अशी वाफ लागली आहे. आणि आता आपल्याला अशी ही बटाटी हलक्या हातात परतून घ्यायची आणि परत असे असे करायचे, पसरून असे ठेवायचे. बघा एकत्र गट्टा नाही ठेवायचा तर शिजतील ना चांगले काय हवे.
हा.
हे बघा आग कमीच करून आपल्याला हे परत झाकण ठेवायचे आहे आणि शिजवून घ्यायची. बघा किती अगदी भारी झाली त्यात काय हवे.
होय.
मध्येच आपण अशी बघायची. हा
मोहरी, लसूण, कढीपत्त्याचा ना मस्त अगदी खमंग वास येतो हा.
सुगंध भारी येतोय काकड्यांना अगदी.
होय.
हे बघा थोडी आजी अजून जरा शिजायला पाहिजे दोन मिनिटं. परत एकदा आपल्याला असं झाकण ठेवायचंय. वरून आपल्याला ना थोडी अशी कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरून. हा हे बघा, डब्यात पण द्या तुम्ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर, मुलांना पण आणि मोठ्यांना पण आवडीनंच खातील. काय हवे?
होय.
आता बटाट्याच्या काचऱ्या झाल्यात आहेत. एक आता गरम गरम ना तांदळाची भाकरी टाकते. तांदळाची भाकरी तयार आहे. या जेवायला. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असंच्या असं ताट तुम्ही ना नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडणारच.